प्रश्न, भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते आहे? पर्याय: ए वाघ, बी मोर, सी सिंहस्तंभ, डी कमळ. उत्तर सी सिंहस्तंभ. प्रश्न, भारताचे राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोणते आहे? पर्याय: ए वंदे मातरम, बी सत्यमेव जयते, सी जनगणमन, डी जय हिंद. उत्तर बी सत्यमेव जयते. प्रश्न, सत्यमेव जयते हा वाक्यांश कुठून घेतला आहे? पर्याय: ए भगवद्गीता, बी मुंडकोपनिषद, सी वेद, डी रामायण. उत्तर बी मुंडकोपनिषद. प्रश्न, भारताचा राष्ट्रीय ध्वज कधी स्वीकारला गेला? पर्याय: ए 1947, बी 1950, सी 1942, डी 1952. उत्तर ए 1947. प्रश्न, राष्ट्रीय ध्वजामध्ये मधल्या पट्ट्यात कोणते चक्र आहे? पर्याय: ए धर्मचक्र, बी अशोकचक्र, सी सूर्यचक्र, डी नंदीचक्र. उत्तर बी अशोकचक्र. प्रश्न, भारताच्या राष्ट्रीय ध्वजातील अशोक चक्राला किती आरे आहेत? पर्याय: ए 20, बी 24, सी 30, डी 36. उत्तर बी 24. प्रश्न, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? पर्याय: ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी हरिण. उत्तर बी वाघ. प्रश्न, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? पर्याय: ए बुलबुल, बी मोर, सी गरुड, डी कबूतर. उत्तर बी मोर. प्रश्न, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? पर्याय: ए गुलाब, बी कमळ, सी मोगरा, डी जाई.
उत्तर बी कमळ. प्रश्न, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? पर्याय ए आंबा, बी वड, सी पिंपळ, डी नारळ. उत्तर बी वड. प्रश्न, भारताचा राष्ट्रीय फळ कोणता आहे? पर्याय ए आंबा, बी पेरू, सी फणस, डी केळ. उत्तर ए आंबा. प्रश्न, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? पर्याय ए cricket, B hockey, C kabaddi, D football. उत्तर बी हॉकी. प्रश्न, भारताचे राष्ट्रीय गाणे कोणते आहे? पर्याय ए वंदे मातरम, बी जनगणमन, सी सारे जहां से अच्छा, डी जय हिंद. उत्तर ए वंदे मातरम. प्रश्न, भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? पर्याय ए वंदे मातरम, बी जनगणमन, सी सारे जहां से अच्छा, डी जय हिंद. उत्तर बी जनगणमन. प्रश्न, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन कोणी लिहिले? पर्याय ए बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, बी रवींद्रनाथ टागोर, सी महात्मा गांधी, डी सुभाषचंद्र बोस. उत्तर बी रवींद्रनाथ टागोर. प्रश्न, भारताचे राष्ट्रीय चलन कोणते आहे? पर्याय ए रुपया, बी डॉलर, सी पाऊंड, डी दिनार. उत्तर ए रुपया. प्रश्न, भारताचे राष्ट्रीय दिन कोणता साजरा केला जातो? पर्याय ए 15 ऑगस्ट, बी 26 जानेवारी, सी 2 ऑक्टोबर, डी वरील सर्व.
उत्तर डी वरील सर्व. प्रश्न, भारताचा राष्ट्रीय सागरी प्राणी कोणता आहे? पर्याय ए व्हेल, बी डॉल्फिन, सी कासव, डी शार्क. उत्तर बी डॉल्फिन. प्रश्न, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? पर्याय ए गंगा, बी यमुना, सी गोदावरी, डी कृष्णा. उत्तर ए गंगा. प्रश्न, भारताचे राष्ट्रीय धान्य कोणते आहे? पर्याय ए गहू, बी भात, सी ज्वारी, डी बाजरी. उत्तर बी भात. प्रश्न, भारताचा राष्ट्रीय दिनांक कोणता आहे? पर्याय ए 15 ऑगस्ट, बी 26 जानेवारी, सी 30 जानेवारी, डी 2 नोव्हेंबर. उत्तर बी 26 जानेवारी.